नमस्कार, प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सतीश कदम. आम्ही आता आलो आहोत गणेश दर्शन व सजावट जामसंडे येथे. चला तर मग आम्ही आता आलो आहोत जामसंडे दिर्बादेवी मंदिर नजीक मखरवाडी. तर हे आम्ही आता डेकोरेशनची शूटिंग घेतलेली आहे आणि आता त्याचे मालक ज्यांनी डेकोरेशन बनवलं त्यांची थोडक्यात आम्ही त्यांच्याकडनं याचं उद्दिष्ट विचारणार आहोत. साहेब नमस्कार, आपलं जरा नाव सांगा आणि आपले.
हं. श्रीधर गणपत कुलकर्णी.
हा सर धन्यवाद. पुढे
आम्ही आम्ही पहिल्यापासून मूर्तिकार आहोत आणि आमचे वडील मूर्त्या बनवायच्या, त्यानंतर आम्ही बनवल्या. आणि आता आमचं वय झाल्यामुळे आम्ही कारखाना बंद केला आहे. तरी पण राहत नसल्यामुळे आम्ही चलचित्र वगैरे अजून बनवतो.
तरी किती वर्ष तुम्ही चलचित्र बनवता?
काय
चलचित्र चलचित्र आपण किती वर्षापूर्वी बनवत होतो?
चलचित्र आम्ही मी जवळजवळ पन्नास वर्षापासून बनवतो.
वा वा, आता वय किती आपलं वय?
पन्नास, आता मला सत्याऐंशी वर्षे झाली.
अरे वा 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 वा, हां हां.
हां, पण हो, आम्ही बोरिंगमध्ये हा पडला तो केलं होतं चित्र.
आणि ह्याही वयात तुम्ही आता हे स्वतः स्वतः
बोरिंगमध्ये पडला ना पोरगा, हां, ते काय नाव त्याचं, हां, पूर्वी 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 तो त्यात पंधरा दिवसात बनवला आम्ही.
हां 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 दहा पंधरा वर्षापूर्वी एक झालं होतं तो. हां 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 हां
तो पडला ना तेव्हाच आमच्या भावाने सुचवलं की तुम्ही हे बनवा.
हां हां हां. आणि ते इथे प्रत्यक्ष तुम्ही सजावटी.
हां हां, प्रत्यक्ष विहीर केली होती, हे दाखवलं होतं, विहिरीतनं बाहेर काढतात तो.
हां हां, त्यावेळेस तो म्हणजे तुम्ही दरवर्षी असं हे तुमची सजावट वेगवेगळी करता आणि ह्याही वयात सत्याऐंशी वयात पण हे तुम्ही स्वतः सजावट केलेली आहे.
आम्ही सगळ्या मशिनरी लावून करतो करतो. हां, या हो, या वयात सजावट केली.
धन्यवाद सर.
मदत थोडी घ्यायला लागते.
नाही, मदत लागते पण कल्पना आणि ह्या वयात करण्याचा जो उत्साह असतो तो महत्त्वाचा आहे.
हा, कल्पना बिल्पना. हो हो पण मला उत्साह एवढा आहे, मी टी व्ही आता बघायचं बंद केलं आणि हे याच्या मागे लागलो आहे. टी व्ही बघत बसायचं, आता मला टी व्ही लावण्यासारखं वाटत नाही. ह्याचंच लोकांना दाखवायचं आपण काहीतरी कला करून, अशी माणसं येतात आपल्या गावातली, त्यांना माहिती आहे इथे काहीतरी करतात म्हणून. पण आता लोकांचा दृष्टिकोन बदलला आहे, म्हणजे जास्ती फिरत नाही बघायला वगैरे, सगळं ह्याच्यावर दिसतं मोबाईलवरती, त्याच्यामुळे लोक हां हां म्हणजे यू यूट्यूबच्या याच्या प्रसारामुळे ते हे प्रत्यक्ष जायची गरज लागत नाही असं ते होय ना.
म्हणजे म्हणजे थोडक्यात विषय काय की तुमचं वय सत्याऐंशी वर्ष. हो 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 thank you sir. हो, यस यस.
हां हां
आणि वयाच्या सत्याऐंशी वर्षात पण आजही उत्साह तुमचा आहे, असं त्याच्या पुढेही राहणार.
हां सत्य आहे, उत्साह आज आहे आणि याच्या पुढे पण राहणार. हां
त्यांनी तुम्हाला शक्ती देऊ दे आणि तुमच्याकडनं डेकोरेशन आम्हाला पण बघायला मिळू दे.
हां हां हो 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 हो.
धन्यवाद सर. ओके ओके, मस्त. गणपती बाप्पा मोरया. आम्ही आता आलो आहोत जामसंडे मकरवाडी, संकेत धोपटे यांच्या गणेश दर्शनाला. यांचा गणपती अकरा दिवस आहे, दर्शनाला या. धन्यवाद. रमेश धोपटे यांच्या घरी प्रकाश रामचंद्र भडसाळे यांच्या घरी आम्ही दर्शनाला आलो आहोत बाप्पांच्या. गणपती बाप्पा मोरया. पांडुरंग भडसाळे यांच्या घरी आलो आहोत दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया. जामसंडे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अंकुश रामचंद्र तांबे यांच्या घरी बाप्पांच्या दर्शनाला आलो आहोत, जामसंडे.
हम्म. जामसंडे.
तेजस मामघाडी नगरसेवक यांच्या घरी आलो दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया.
विनायक मामघाडी यांच्या गणपतीच्या दर्शनाला आहोत. गणपती बाप्पा मोरया.
आमचा गणपती अकरा दिवस आहे, दर्शनाला या.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आम्ही आता आलो आहोत जामसंडे खायले महागणपती परिवार यांच्या घरी.
लाईटी लावलं.
चालू कर.
ही खयच्या पांडुरंगाची लाव. किती लावलं? ही नाही तो काय करायचा? ही ही आता करू गेलास की
गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही आलो आहोत प्रसाद अंकुश घाडी यांच्या गणेश दर्शनासाठी. गणपती बाप्पा मोरया. आम्ही आता आलो आहोत जामसंडे येथे विजय सडेकर यांच्या गणपतीच्या दर्शनाला.
किती लावली तरी.
खतरनाक.
प मोरया. आता आम्ही आलो जामसंडे येथे.
मोरया.
तर हे जे गणपतीचं डेकोरेशन केलं आहे तर त्या माचे जे आर्टिस्ट आहेत त्यांची साहेब नावं काय?
विजय अवधूत सडेकर, धीरज सडेकर आणि संजय जामसंडेकर.
हं. हं. हं.